आज आपल्या प्रियंका's किचनमध्ये गावरान हरभऱ्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला पण आवडणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रियंका's किचनमध्ये गावरान पद्धतीने हरभऱ्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता इथे मी हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी हे गावरान जे हरभरे असतात ना ते घेतलेले आहेत एक वाटी भरून. ते गर आपल्या नॉर्मल सोप कोमट पाण्यामध्येच मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि कुकरला दोन शिट्ट्या करून मस्त असे मऊ शिजेपर्यंत शिजून घेतलेले आहेत. पहा, मी अशा पद्धतीने एकदम मऊ होईपर्यंत शिजून घेतलेले आहेत. आता मी त्यासाठी भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते पाहू. तर इथं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर यांचं वाटण घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कांदा भाजून त्याचं बारीक करून घेतलेलं वाटण घेतलेलं आहे. हे दोन्ही वाटणांचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. हे वाटण घातल्यामुळे एकदम भाजी ना नॉनव्हेजपेक्षाही भारी बनते. पहा, तुम्ही नक्की हे वाटण अशा मसाल्यांच्या भाज्यांना वापरत जा. तर मसाल्यांपैकी आपण एक कांदा लसूण मसाला एक चमचा घेतलेला आहे, घरगुती पद्धतीने बनवलेला काळा मसाला घेतलेला आहे चवीनुसार, थोडंसं मीठ घेतलेलं आहे. मीठ आपल्याला बेतानेच घ्यायचं आहे, कारण आपण हरभरे शिजवत असताना मीठ घातलेलं आहे, त्याच्या अंदाजानेच मीठ घ्यायचं. पाव चमचा हळद घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, एक चमचा येसूर घेतलेला आहे. ह्या येसरामुळे ना एकदम भाजी अशी घट्टसर बनते आणि आपल्या भाजीला जास्त शेंगदाणे पण लागत नाही आणि एकदम टेस्टी बनते. पहा, आणि दाटसरपणा येतो ह्या येसूरमुळे. तर एक चमचा घेतलेला आहे. याची पण रेसिपी मी आपल्या प्रियंका's किचन चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि फक्त दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता आपल्याला भाजी फोडणीसाठी घ्यायची आहे. आता गॅस चालू केलेला आहे, गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतले. पहा, काही भागांमध्ये ह्या हरभऱ्यांना चणेसुद्धा म्हटलं जातं, तर आमच्याकडं हरभरे असंच म्हणतात. गावरान हरभरे आहे, त्यामुळे एकदम अशी चविष्ट भाजी होते. पहा, आणि एकदम असे मऊसूद शिजून घेतले ना की त्याची भाजी ना एकदम मस्त होते. तर आता तेल आपल्याला तापून घ्यायचं आहे छान प्रकारे. तेल तापते तोपर्यंत आता थोडंसं पाणी घालून कोमट पाणी घेतलेलं आहे आणि जो हा इसूर आहे ना तो असा बोटाने मिक्स करून घ्यायचा. म्हणजे आपण ज्यावेळेस भाजीमध्ये ॲड करतो ना त्यावेळेस त्याच्या गाठी होत नाही. अशी चांगली अशी हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ह्याच्या गाठी वगैरे सगळ्या अशा पद्धतीने फुटल्या जातात. आता भाजी फोडणीसाठी घेऊ. तेल आपलं छान प्रकारे तापलेलं आहे पहा. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला यामध्ये जे आपण खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे ना ते घालून घ्यायचं.
या वाटणाने ना भाजी एकदम भारी बनते बरं का. कुठल्याही तुम्ही रस्सा भाजीला किंवा मसाल्याच्या भाज्या जर बनवत असताल तर हे वाटण तुम्ही टाकून भाजी जर बनवली ना तर एकदम मस्त अशी नॉनव्हेजपेक्षा सुद्धा भारी भाजी बनते. तुम्ही एकदा ही दोन्ही वाटणं करून पहा. आता हे आपणच खोबरं लसूण हे सगळं भाजून घेतले होतं, त्यामुळे जास्त वेळ मी परतू देणार नाही. आता त्यामध्ये लगेच आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा. भाजीला फोडणी व्यवस्थित जर बसली, मसाले मीठ सगळं व्यवस्थित जर असेल तर भाजी खूप छान बनते पहा. तर त्यामध्ये आपण जो काळा मस ल हे कांदा वाटून घेतलेला आहे ना तो घालून घेणार आहे मी. या कांद्यामुळे ना भाजीला एकदम मस्त अशी तर्रीसुद्धा येते आणि भाजीला टेस्टसुद्धा येते. तुम्ही ही दोन्ही वाटणं नक्की करून पहा आणि तुम्हाला जर बनवायचे असतील तर आपल्या प्रियंका's किचन चॅनलवरती हे दोन्ही पण वाटणं कशी बनवायची, कशी वापरायची ते मी व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. आता हे छान प्रकारे परतून झालंय. ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू. ही दोन्ही वाटणं जर बनवून ठेवली तर आपली भाजी ना एकदम मस्त अशी पाच मिनिटात तयार होते पहा. जास्त वेळ लागत नाही आपल्या कुठल्या पण भाजीला. तर घेतलेले मसाले, मीठ, हळद हे सगळं या वाटणामध्ये घालून घेऊ. आता मसाले छान तेलामध्ये परतून झालेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे पहा. मी दोन पळ्या इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. गॅस कमी करायचा आणि एक दोन मिनटं मसाल्यांना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. पाहू शकता आपल्या मसाल्यांना एकदम मस्त अशी तर्री आलेली आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. आता ह्या फोडणीमध्ये आपल्याला आपण साईडच्या गॅसवरती हरभरा जे उकळले होते ना त्यामध्ये थोडंसं मी अर्धा ग्लास पाणी ॲड करून गरम करायला ठेवलं होतं. आता तेच पाणी आपल्याला या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचं आणि उकळलेले हरभरे पाहू शकता आत्ताच इतकी तरी आपल्या भाजीला आलेली आहे आणि दिसायला पण एकदम सुंदर दिसत आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला दोन चमचे घेतलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि जो आपण येसूर घेतलेला आहे ना एक चमचा तो घालून घ्यायचा. हे येसरामुळे ना भाजीला एकदम दाटसरपणा येतो, शेंगदाणे कमी लागतात आणि दुसरं म्हणजे ह्या भाजीला ना टेस्ट खूप छान येते पहा आणि एकदम भाजी मिळून येते. त्यामुळे तुम्ही हा येसूर अशा मसाल्यांच्या रश्शा भाजीला वापरत जावा. आणि पाहू शकता अशा पद्धतीने मी एवढीच भाजीची दाटसरपणा ठेवणार आहे. तुम्हाला किती भाजी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही येसूर, मसाले, हरभरे सर्व साहित्य घेऊ शकता. आता गॅस मोठाच आहे, वरून थोडीशी कोथिंबीर घालू आणि ह्या भाजीला छान अशी उकळी काढून घेऊ. पाहू शकता गरम पाणी वापरल्यामुळे आपल्या भाजीला ना पटकन एकदम अर्ध्या मिनिटातच उकळी येते छान अशी आणि आपल्या भाजीची टेस्ट आहे ना अजिबात बिघडत नाही. त्यामुळे रश्शा भाज्या बनवण्यासाठी तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा. गरम पाणी वापरल्यामुळे मी नेहमी सांगत असते भाजीला तरी पण सुंदर येते आणि चव जी असते ना ती एकदम मस्त येते पहा. तर अशी दणदणून उकळी आली की गॅस कमी करायचा आणि एक तीन ते चार मिनटं कमी गॅसवर मस्त अशी भाजी ही कडून घ्यायची.
पाहू शकता तीन ते चार मिनटं मस्त अशी भाजी मी कमी गॅसवरती उकळून घेतलेली आहे, कडून घेतलेली आहे. आणि पाहू शकता एकदम मस्त अशी आपल्या भाजीला आहे ना तर्री आलेली आहे. पहा एकदम भारी, बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी झालेली आहे पहा. आणि एकदम मस्त अशी दाटसरपणासुद्धा या भाजीला आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जेव्हा हरभरे शिजायला घालता त्यावेळेस त्यामध्ये अर्धा चमचा का होईना मीठ घाला, म्हणजे ते हरभरे खाताना असे पानचट लागत नाहीत आणि ते असे रशामध्ये टाकले की त्याची चव अजूनच वाढते, त्यामुळे मीठ घालायला विसरायचं नाही. पाहू शकता एकदम मस्त अशी आपली भाजी दाटसरसुद्धा झालेली आहे आणि आपल्या भाजीला तरीसुद्धा आलेली आहे. घरामध्ये जर भाजीला काही नसेल तर हरभरे जर असे असले की पटकन आपण रात्र जर सकाळी भाजी बनवायची असेल तर रात्री तुम्ही भिजत घालू शकता आणि सकाळी अशी पटकन अशी भाजी बनवू शकता. तर आता गॅस बंद करून घेऊ. तुम्ही ही भाजी भातासोबत, चपातीसोबत आणि गरम गरम ज्वारीची बाजरीची भाकरी असेल तर त्याच्यासोबत तर अगदी गरम गरम भाजी आणि गरम गरम भाकरी, कांदा लिंबू लोणचं एकदम भन्नाट असा बेत होतो. पहा एक काय तर दोन भाकरी खातील अशी ही भाजी बनते. तुम्ही पण या पद्धतीने भाजी करून पहा, अगदी भारी बनेल. आणि तुम्ही जर एकदा अशा पद्धतीने जर भाजी बनवली तर नेहमी अशीच बनवाल याची मला खात्री आहे. तुम्हाला कशी वाटली माझी ही गावरान हरभऱ्याची गावरान पद्धतीने बनवलेली रस्सा भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रपरिवारासोबतसुद्धा शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत सगळ्यांनी संपूर्ण व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच मस्त खा आणि स्वस्त राहा.